गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांना विविध कामांसाठी तहसील कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत आहे जात प्रमाणपत्र रहिवासी उत्पन्न दाखला नॅशनॅलिटी डोमासाईल नॉन क्रिमिनल आदी कागदपत्रांची नागरिकांना गरज असते मात्र संबंधित महत्त्वाचे संगणक झिरो कर्मचारी व पैठण तालुक्यातील कोतवाल हे ज्या गावच्या सजेवर असावेत तिथे राहत नाही व तहसील येथील महत्वाचे टेबल सांभाळतात जर नागरिक कामानिमित्त त्यांच्याकडे गेले तर कधी सर्व्हर डाऊन तर कधी साहेबांचा अंगठा नाही झाला या नावाखाली कित्येक दिवसांपासून ही कामे कोतवाल झिरो कर्मचारी विद्यार्थी यांची पिळवणूक करतात विद्यार्थी नागरिक शेतकरी मजूर वयोवृद्ध महिला हैराण झाल्यात याबद्दल तहसीलदार सारंग चव्हाण यांनी सुद्धा काही उपाययोजना न करता केवळ बघ्याची भूमिका घेत आहेत तसेच गेल्या वर्षीच्या संततधार पावसाने पीक नुकसान भरपाई रकमेपासून अजूनही हजारो शेतकरी वंचित आहेत त्यासाठी तहसीलमधील नैसर्गिक आपत्ती विभाग व तलाठी हे एकमेकांकडे टोलवा टोलवी करत आहेत यादी प्रसिद्ध झाली त्यामध्ये शेतकऱ्यांनी दोनदा केवायसी सुद्धा केली परंतु नंबर आणि दुरुस्तीच्या नावाखाली शेतकऱ्यांना तहसील कार्यालयात चक्रा माराव्या लागत आहेत अनुदान रक्कम तात्काळ अदा करण्यात यावी व प्रमाणपत्रासाठी नागरिकांची गैरसोय थांबवावी यासाठी छावा क्रांतीवीर सेनेकडून तीव्र निदर्शने करण्यात आले यावेळी मराठवाडा अध्यक्ष रामेश्वर बावणे सचिव भगवान सोरमारे जिल्हाप्रमुख विशाल काळे तालुका अध्यक्ष सागर बिराजदार आदी उपस्थित होते मी अनिल राऊत छावा क्रांती सेना प्रदेश सरचिटणीस आम्ही एकोणावीस तारखेला तहसील प्रशासन यांना निवेदन दिलं होतं की नागरिकांना प्रमाणपत्र मिळत नाही आहे रहिवासी उत्पन्न आणि न्यायालयीन कामकाजासाठी शैक्षणिक कामकाजासाठी व इतर कामकाजासाठी जे काही प्रमाणपत्र लागतंय ते प्रमाणपत्र अजूनही अद्यापही मिळत नाही आहे तर हे तुम्ही तात्काळ नागरिकांना द्या अशी काही उपाययोजना करा परंतु आम्हाला गोडबोले अधिकारी यांनी सांगितलं की आमच्याकडे पेंडिंगच नाही आहे फक्त दोन दिवसाचं आहे पण आम्ही आज पुरावेसही आलेलो आहे कारण की पंधरा अकरा दोन हजार तेवीस म्हणजे मागील महिन्याचे सुद्धा पेंडिंग प्रमाणपत्र इथे आहेत फक्त जो का जो देईल जाम आणि तिचेच होईल काम अशी पद्धत इथे राबवण्यात आहे आणि आम्ही वेळोवेळी यांना विनंती केलेली आहे निवेदन दिलेलं आहे जे टेबलवरही बसतं आहेत श्रीमती वाघमारे मॅडम यांनी नागरिकांना उद्धटपणाची उत्तरं देत आहेत धुडावडीची उत्तरं देत आहेत अशा अधिकाऱ्यांची ताबडतोब बदली करण्यात यावी ही एक मागणी केलेली आहे तीन दिवस झाले आमच्या निवेदनावर कुठली हालचाल केली नाही आज आम्ही स्वतः साहेबांना भेटायला गेलो तर त्यांनी हे उत्तर काहीच नाही दिलं त्यामुळे आम्ही छावा क्रांतीवीर सेनेतर्फे आज हे निर्देशन दिलेले आहेत तसं जर पाहिलं तर हे तहसील प्रशासन आणि नागरिकांचा दुवा असतो प्रशासनाचा परंतु इथे काही केलं तरी कोणतंही आपण जर दाम दिलं नाही तर काम पुढं सरकत नाही अशी पद्धत आमच्या पैठण तालुक्यात झालेली आहे पालकमंत्री आमच्या इथं असताना सुद्धा पालकमंत्र्याचा पी ए तहसीलदारच्या खुर्चीवर बसतोय तिथं खुर्चीच्या शेजारी टेबल टाकून बसतोय तर यांचं काम काय आहे तिथं त्यांचं काम जर दोन मिनिटात होतंय तर सामान्य नागरिकच काय होत नाही का आम्ही मतदान करत नाही का आम्ही मतदान करत नाही आहे तर आम्ही काय करत नाही तुम्ही सांगा आम्हाला ही वागणूक का तुम्हाला सांगतो जर आता जर अधिकाऱ्यांनी कोणत्याही अधिकाऱ्यांनी जर नागरिकांची पिळवणी केली तर कोणलाही माफी नाहीये आम्ही सुद्धा नागरिकांना ना, अधिकाऱ्यांना काळं फासल्याशिवाय राहणार नाही कारण की छावा संघटना आहे ज्वलंतकारी क्रांतिकारी संघटना आहे आम्ही कुठलीही गाय करणार नाही तुम्ही नागरिकांची पिवणूक करतात तर आम्ही सुद्धा जेल भोगण्यासाठी तयार आहोत गुन्हे दाखल करण्यासाठी सुद्धा आम्ही आमच्या तयार आहोत परंतु तुम्ही जर नागरिकांची पिळवणूकच करणार असाल तर आमचा सुद्धा ना इलाज आहे तुम्हाला आम्ही लोकशाही मार्गाने आमचं आंदोलन करतोय आम्ही निवेदन देतो तुम्हाला त्या निवेदनावरती जर दखल घेता येत नाहीये तर आम्ही सुद्धा कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही गौरव तुमची कुठपर्यंत वाट पाहिजे आम्ही आज विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामकाजासाठी जर प्रमाणपत्र लागत आहेत आणि ते प्रमाणपत्र तुम्ही जर देत नसताल एक एक महिनाभर त्यांना वेटिंग करतायत काल आम्ही एस डी एम साहेब वायळ साहेबांना सुद्धा भेटलो यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जर असं काही असेल तर ताबडतोब तुम्ही मला सांगा वायळ साहेब एक चांगले अधिकारी आहेत परंतु त्यांच्या खाली जे अधिकारी आहेत ते अजिबात अंमलबाजावाणी करत नाही आहे मग हे आमचं म्हणणं आहे की इथं जर तुम्ही असं वेळोवेळी जर शासनाला किंवा नागरिकांना जर पिळवणूक करत असेल शासनाच्या गाईडलाइन गाई ची जर तुम्ही अंमलबजावणी करत नसेल तर यांना कुठेही शांत वाचणार नाही आमच्या पद्धतीने राष्ट्र सह्याद्री न्यूज साठी प्रतिनिधी सुनील अडसूळ पैठण छत्रपती संभाजीनगर